अ, नमस्कार. अ, आपण आज अ, टोमॅटोच्या अ, रोपाच्या प्लॉटवर स्टिकॉनचा डेमो दाखवतोय. तर आता हे जे फवारणीसारखे आपण हाताने पाणी टाकलं याच्यावर, बरोबर? पाणी पांगतंय का बघा बरं, दाखव बरं, जवळून दाखव थोडं. नाही पांगत, नाही पांगत, बरोबर ना? तर आपण आता ही काडकी ना स्टिकॉनच्या द्रावणामध्ये बुडवतोय आणि थोडीशी आपण टेकवतो. ते पान दाखव जवळून,
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर?
हम्म.
इकडे थोडं ते थेंब टाकायला पाहिजे त्याच्यावर डायरेक्ट ते पाणी ना.
हा, ते यांनी जास्त शिपडले.
हे काय?
हे बघा, म्हणजे आपण जेवढे पण अ, कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा काही पण मार्केटमधले मारतो त्याचा शंभर टक्के रिझल्ट जर आपल्याला पाहिजे असेल तर स्टिकॉन अत्यंत गरजेचं आहे.
हे औषध बरं का? नाही नाही.
पूर्णपणे एका थेंबामध्ये पूर्ण पान कव्हर होतंय, बरोबर?
त्याचं नाव स्टिकॉन आहे का हो?
हो.
गाव कार्यकर्ते
ये ये लाव ये लाव.
हे बघा,
आपल्या प्लॉटवर चालते का?
हा
एक मिनिट, एक मिनिट,
थांब रे,
थांब.
हे बघा, हे पान मी एक
शूटिंग चालू.
हा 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 शंभर टक्के शंभर टक्के द्या का पूर्ण क- हा कव्हरेज झालं.
ठिकाणी टेकवलं, पूर्ण पान कव्हर झालं बघा, बरोबर ना? म्हणजे आपण एवढे महागाचे मार्केटमधले औषधं मारतोय तर त्याचा शंभर टक्के रिझल्ट आपल्याला कधी भेटणार आहे बरं? कव्हरेज जास्त झाल्यावर भेटणार आहे ना?
नाही, हा शंभर टक्के.
मग याच्यामुळे आपला फवारणीचा खर्च कमी होऊ शकतो आणि आपलं खर्च बी खर्च कमी होऊ शकतो, बरोबर?
हम्म. शंभर टक्के.
ओके, धन्यवाद.
बांधायला प्लॉट आहे तो.